श्री स्वामी समर्थ सोळा मेला शुक्रवारी संकष्टी चतुर्थी आहे संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी आपण जे काही पूजापाठ करतो उपाय करतो याचे फळ आपल्याला इतर दिवशी केलेल्या पूजेपेक्षा उपायांपेक्षा जास्त पटीने मिळत असते कारण चतुर्थी दिवशी पृथ्वीवरील गणेश तत्व हे जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले तर गणपती बाप्पांच्या कृपेने मुलांच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात त्यांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात असाच एक उपाय म्हणजे एकवीस दुर्वांचा उपाय आणि म्हणूनच शुक्रवारी संकष्ट चतुर्थीला प्रत्येक आईने जरी पूजा नाही केली तरी चालेल परंतु आपल्या मुलांसाठी एकवीस दुर्वांचा उपाय हा अवश्य करावा ज्यामुळे मुलांची प्रगती होईल आणि त्यांच्या जीवनातील अडचणी नष्ट होतील हा उपाय आपण कशाप्रकारे करायचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहिती पूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपतीची पूजा केली जाते विघ्नहर्ता गणपतीला दुर्वा ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत आणि अशा या दुर्वांचा उपाय आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत समस्या आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये जी काही दुःखी आहेत संकटे आहेत तर ती नष्ट व्हावीत म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे आता आपली जी मुले आहेत तर बऱ्याच वेळेला काय होतं लहान मुले सतत किरकिरेपणा करतात चिडचिडेपणा करतात किंवा हट्टीपणा करतात काही केल्या ते कोणाचंच ऐकत नाहीत त्याचप्रमाणे मोठी मुले जी आहेत शिक्षण घेत आहेत परंतु शिक्षणामध्ये त्यांचं मन लागत नाही किंवा खूप अभ्यास करतात परंतु परीक्षेमध्ये त्यांना वाचलेले जे आहे तर ते आठवत नाही त्यांची स्मरणशक्ती जी आहे तर ती कमजोर झालेली असते त्यामुळे आपल्या मुलांची स्मरणशक्ती सुधारावी त्यांना शिक्षणामध्ये यश मिळावे परीक्षेमध्ये हवे तसे मार्क्स मिळावेत तर यासाठी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो जर मुले नोकरी शोधत आहेत आणि त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी आहे परंतु त्यामध्ये प्रमोशन नाही तरीसुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो तर असा हा जो एकवीस दुर्वांचा उपाय आहे तर तो मुलांसाठी आईने किंवा वडिलांनी करावा त्याचप्रमाणे मुले स्वतःसुद्धा हा उपाय जो आहेत तर तो करू शकतात या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे त्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला आपल्या घरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे फोटो असेल तर त्या फोटोची आपल्याला विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे आणि हा उपाय जो आहे तर तो आपण घरी जरी केला तरी चालेल मंदिरामध्ये जाऊन जरी केला तरीसुद्धा चालेल मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करावा कारण मंदिरामध्ये जे सकारात्मक वातावरण असते तर आपल्या घरातील सकारात्मकतेपेक्षा मंदिरामधील सकारात्मकता ही कधीही जास्त असते त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन शक्य असेल तर नक्की मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करावा परंतु मंदिरामध्ये जाणेच शक्य नसेल तर आपण घरीसुद्धा हा जो उपाय आहे तर तो करू शकतो आता गणपती बाप्पांना दुर्वाजा आहेत तर ते अतिशय प्रिय आहेत आता या दुर्वाज आहेत तर त्याच बाप्पांना एवढ्या प्रिय का आहेत तर यामागे सुद्धा एक कथा आहे तर ही कथा आपण अगदी थोडक्यात पाहूया आणि यानंतर आपल्याला हा एकवीस दुर्वांचा उपाय कसा करायचा आहे तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारामध्ये तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या परंतु मध्येच नृत्य थांबवल्यामुळे अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला अल्लासूर नावाचा हा राक्षस होता आणि त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाला भडकत होत्या तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकीन तर अशा त्याच्या बोलण्यावरून यम घाबरून पळून गेला अनलासुराने तांडव करण्यास सुरुवात केली त्याला समोर जे दिसेल तर ते तो खात सुटला अशा ना देव जे आहेत तर ते घाबरून विष्णूंना शरण गेले परंतु अन्लासूर तेथे ते सुद्धा पोहोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनी गणपतीचे स्मरण केले गणपती बालकरूपात प्रकट झाले आणि स्मरण करण्याचे कारण विचारले तेव्हा अनलासुराने देवांचे जगणे कठीण केल्याचे त्यांना दिसून आले परंतु गजानन आपल्या जागी उभे राहिले आणि अन्लासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजाने उचलू लागला तेव्हा अनलासुराच्या हातातील बाल गणेशाने प्रचंड रूप धारण केले आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुराला काही सुचले नाही आणि तोपर्यंत गणपती बाप्पांनी अनलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून टाकले अनलासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली गणपतीचा त्रास बघून समस्त देव ऋषी मुनी उपचार करू लागले परंतु कशानेही काहीही उपयोग झाला नाही शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींनी प्रत्येकी एकवीस दुर्वांची जुडी अशा दुर्वा गणेशाच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार झाला गणपतीच्या अंगाचा दाह शमला तेव्हापासून गणपतीला ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत आणि गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वांना अनन्यसाधारण महत्व आहे गणपतीने म्हटले आहे की ज्या दुर्वांमुळे माझ्या अंगाचा दाह शमला या दुर्वा जो कोणी मला अर्पण करेल तर त्या व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतील म्हणून आपल्याला हा दुर्वांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे मंदिरामध्ये जाऊन केला तर गणपती बाप्पांच्या मूर्तीला सर्वप्रथम हळदी कुंकू व्हायचा आहे यानंतर जास्वंदीचं फूल आपल्याला व्हायचं आहे आणि दिवसभरामध्ये आपण आपल्या सोयीनुसार हा उपाय जो आहे तर तो करू शकतो आता आपल्याला एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत दुर्वा घेताना आपल्याला त्या त्रिदली म्हणजे तीन दले असलेल्या अशा दुर्वा निवडायच्या आहेत दुर्वा सुकलेल्या नसाव्यात तर आपल्याला हिरव्या दुर्वा ज्या आहेत तर त्या उपायासाठी घ्यायच्या आहेत आता ह्या एकवीस दुर्वा आपल्याला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत यानंतर आपल्याला काय करायचं आहे घरी आपण हा उपाय करणार असू तर गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आसन घेऊन बसायचं आहे उपाय करताना दिवा जो आहे तर तो प्रज्वलित असावा आता आपण मंदिरामध्ये जाऊन उपाय करणार असू तर आपण मंदिरामध्ये सुद्धा तुपाचा एक कणकेचा दिवा जो आहे तर तो लावू शकतो किंवा मातीचा दिवा जो आहे तर तो लावला तरी सुद्धा चालेल आणि यानंतर हा उपाय करायचा आहे एकवीस ज्या दुर्वा आहेत तर त्यातील एक दुर्वा आपल्याला घ्यायची आहे आणि ती आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे यानंतर गणपती स्त्र जे आहे तर ते म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ही दुर्वा जी आहे तर ती अर्पण करायची कर आहे किंवा आपण मस्तकावरती सुद्धा दुर्वा अर्पण करू शकतो यानंतर दुसरी दुर्वा घ्यायची यानंतर आपल्याला पुन्हा एकदा गणपती स्तोत्र म्हणायचं आणि बाप्पांना ही दुर्वा अर्पण करायची कर दुर्वा अर्पण करताना दुर्वाचा डेट जो आहे तर तो बाप्पांकडे झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला त्या अर्पण करायच्या कर असतात तर अशा प्रकारे आपल्याला एकवीस दुर्वा अर्पण करायची आणि एकवीस वेळेला गणपती स्तोत्र म्हणत ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या जीवनामध्ये अमुक अशी समस्या आहे तर ही समस्या नष्ट होऊ द्या किंवा आपण फक्त मुलांसाठीच नाही तर आपल्या जीवनामध्ये इतर ज्या समस्या आहेत म्हणजे आर्थिक समस्या असतील पैशासंबंधीच्या अडचणी असतील तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो नक्की करू शकतो त्याचप्रमाणे काही मानसिक शारीरिक समस्या असतील सततचे आजार पण असेल तरीसुद्धा एकवीस दुर्वांचा उपाय आपण करू शकतो आपली जी काही समस्या आहे तर ती गणपती बाप्पांना आपल्याला सांगायची आहे आणि या समस्येतून आम्हाला बाहेर काढा तुमच्या कृपेने ही समस्या नष्ट होऊ द्या तर अशी प्रार्थना जी आहे तर तीसुद्धा आपल्याला करायची आहे तर अशा प्रकारे मुलांसाठी जर आपण हा एकवीस दुर्वांचा उपाय केला तर मुलांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत दुःखे आहेत तर ती नष्ट होत असतात